चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
अकिवाट दुर्घटना, इकबाल बैरागदार अद्याप बेपत्ता, शोध मोहीम थांबवली. कर्नाटकातील कुडचीपर्यंत घेतला शोध, दोन अनोळखी मृतदेह हाती लागले. अकिवाट तालुका शिरोळ येथे महापुराच्या पाण्यात ट्रॅक्टर पलटी होऊन जिल्हा परिषदेचे माजी सदस्य इकबाल बाबासो बैरागदार वय छप्पन बेपत्ता झाले. गेल्या सात दिवसापासून सुरू असलेली शोध मोहीम अखेर थांबविण्यात आली आहे. कर्नाटक राज्यातील रायबाग तालुक्यातील कुडचीपर्यंत शोध घेण्यात आला, मात्र त्यांचा ठाव ठिकाणा लागला नाही. शुक्रवारी दोन ऑगस्टला सकाळी दहाच्या सुमारास पाणीपुरवठा सुरू करण्यासाठी आणि केळीच्या बागेत जाण्यासाठी निघालेला ट्रॅक्टर पलटी होऊन ही दुर्घटना घडली होती. सात दिवसापासून बैरागदार यांचा एन डी आर एफ पथक, तीन रेस्क्यू फोर्स, सात बोटी, ड्रोन कॅमेराद्वारे शोध सुरू होता. गुरुवारी पहाटे कर्नाटक राज्यातील रायबाग तालुक्यातील कुडची नजीकच्या पाणवठ्यावर दोन मृतदेह आढळून आले. वजीर रेस्क्यू फोर्सचे रौफ पटेल हे घटनास्थळी जवानासह दाखल झाले, मात्र ते अनोळखी मृतदेह असल्याचे स्पष्ट झाले. राजापूर अकिवाट पुलाजवळ गुरुवारी दिवसभर शोध घेण्यात आला. सायंकाळी उशिरा गुरुवारी शोध मोहीम थांबवत मोहीम बंद करण्यात आली.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.